आपले शहर आपली जबाबदारी हे नवे ब्रीदवाक्य घेऊन वर्ध्याचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष सुधीर पांगुळ यांनी पदभार स्वीकारताच थेट मैदानात उतरत शहर स्वच्छतेला सुरुवात केली आहे. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरामध्ये Swachhata Mohim हाती घेत नागरिकांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. या मोहिमेला स्वच्छता कर्मचाऱ्यांसह नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळताना दिसतोय. विशेष म्हणजे शहरातील सर्व नगरसेवकही स्वच्छतेच्या विषयावर गंभीर झाले असून आपापल्या वार्डात Swachhata Mohim राबवण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला. Wardha शहरातील स्वच्छता व्यवस्था अधिक सक्षम करण्यासाठी घंटागाड्यांची संख्या वाढवण्यात येणार असून ट्रॅक्टर व घनकचरा व्यवस्थापनासाठी आवश्यक असणाऱ्या साधन सामुग्रीची गरजेनुसार तपासणी केली जाणार आहे. नागरिकांना दिलेले आश्वासन पूर्ण करण्यासाठी शहरातील विविध भागांची प्रत्यक्ष पाहणी करून अत्यावश्यक सेवांसाठी सातत्यानं पाठपुरावा केला जाईल, असं आश्वासन नगराध्यक्ष सुधीर पांगुळ यांनी दिले. आपले शहर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रशासनासोबत नागरिकांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन करत नव्या वर्षाची सुरुवात स्वच्छतेच्या संकल्पनेनं वर्ध्यात करण्यात आली आहे.
खऱ्या अर्थाने वर्धेकर नागरिकांनी मला यासाठीच निवडून दिलं की वर्ध्यातली घाण साफ करायची आहे, Wardha शहर स्वच्छ कसं राहील, वर्धेचे जे आरोग्य आहे, शिक्षण आहे, त्या गोष्टी आहे, रखरखाव आहे, इथले दिवाबत्ती आहे, याच्यासाठी मला प्रथम प्राधान्य देण्यासाठी लोकांनी मला निवडून दिलं. त्यासाठी माझं कर्तव्य आहे, मी आज चार्ज घेतला आणि मला Wardha शहराचं पाहणी करायची आहे की जेणेकरून कचरा कुठे आहे, प्रशासकीय यंत्रणा माझी काम करून राहिली आहे, पण एवढा लवकर थोडा वेळ लागेल. म्हणून मला असं वाटतं की मी गल्लीबोळामध्ये फिरलो पाहिजे, जेणेकरून प्रत्येक लोकांना आश्वासित करता आलं पाहिजे. कारण मला प्रत्येक गोष्टीमध्ये साफसफाई आहे, आरोग्य आहे, शिक्षण आहे, पाणी आहे, या गोष्टीमध्ये मला लोकांना चांगल्या प्रकारे एक हे द्यायचं आहे, म्हणजे काम त्याला मध्ये जे काम करताना त्या लोकांना चांगलं आश्वासित करायचं आहे की जेणेकरून ज्या लोकांनी मला एवढ्या भरघोस मतांनी निवडून दिलं त्यांना असं कोण वाटायला नको की सुधीर पांगुळ निवडून आल्या आणि घरी बसले म्हणून. म्हणून मी आज पदभार स्वीकारला आणि मी माझ्या जनतेसमोर आलो आहे. कारण मला स्वच्छता महत्वाची आहे. वर्धेमध्ये खूप भयानक अस्वच्छ झालं आहे. त्याचप्रमाणे Wardha शहरातील गल्ली बोळामध्ये जे साचलेलं तुडुंब नाले आहे ते सुद्धा आम्ही साफसफाई करायच्या हाताशी घेतले आहे. म्हणून माझं आद्य कर्तव्य आहे की Wardha शहर स्वच्छ आणि नीट अँड क्लीन राहील कसं. नक्कीच आमच्याकडे 20 ते 22 घंटा गाड्या आहेत, पण त्यातल्या 10 ते 11 घंटा गाड्या कार्यरत आहे. त्यातल्या 3 ते 4 घंटा गाड्या आमच्या काल परवा तयार झाल्या आहे, त्या उद्या परवा गॅरेजमध्ये नेऊन त्या पण कार्यरत होईल. 6 ते 8 घंटा गाड्या शॉर्ट चालल्या आहे, जेणेकरून गल्ली बोळामध्ये न जाणारे ट्रॅक्टर आहे, आतमध्ये जे छोटे छोटे रस्ते आहे ते आमच्या घंटा गाड्या जाऊन कचऱ्याचा उचल करतात आणि आमचे नागरिक त्यांना सहकार्य करतात. म्हणून येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये सगळ्या घंटागाड्या कार्यरत होईल आणि वर्धेचा मॅक्झिमम कचऱ्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. आणि येणाऱ्या काळामध्ये स्वच्छ Wardha, सुंदर Wardha हे सर्व माझ्या नागरिकांसोबत मला सोबत मिळून काम करायचं आहे.